आणि आहे. आरती धरा, या ठिकाणी आरती होईल.
सद्गुरु महाराज की जय. अपराधे मजला न्यावे उदरुनी आरती अनुसया धन्य जन्माये ओनिया दत्तराज करिया नीले तुझ्या
तुझ्या लागतो मी पाया आरती अनुसया.
दत्तराज पुत्र करिता किती सेनाले तो आता तुझी कृपा भक्त जनाला मार्ग दाविला स्वतः आरती अनुसया
धन्य जन्माये होनिया दत्तराज करी घेऊनी तुझ्या लागतो मी पाया आरती अनुसया.
अनुसयाची गुंफा जळाले तुझी गुंफाये राहिले कर्म ऋषी नमन करते धन्य माये प्रकाशले आरती अनुसया.
धन्य जन्माये होनिया दत्तराज करी घेऊनी तुझ्या लागतो मी पाया आरती अनुसया.
सुत भाव तुझा निर्मळ काये वर्णू मी पामर उदळी मंगळारती दासा भक्ती द्यावे तत्पर आरती अनुसया.
धन्य जन्माये होनिया दत्तराज करी घेऊनी तुझ्या लागतो मी पाया आरती अनुसया.
कलियुगामध्ये अधर्म झाले झाले दुसरे होता कोटून आले कोटे झाले दाखल सोयेत.
नास्तिक धर्म फार वाढला झाले अभक्त सिंधोदया बाळे झाले भूत. जय देव जय देव सद्गुरुनाथा
दयाळा श्री गुरुनाथा दयाळा. विश्व उद्धारासाठी जग उद्धारासाठी करसे गंगा प्रेलेला.
जड जीवाचे करुणा येवन सद्गुरुनाथ धर्म सद्गुरुनाथ अवतार घेतले अवतार घेतले गंगा तेरे राय रात.
सोमवंशी जन्म झाला क्षत्रिय कुळात, गुरुचा क्षत्रिय कुळात. बाळपणापासून बालपणापासून वाचसी नामदेव.
जय देव जय देव सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा, विश्व उद्धारासाठी जग उद्धारासाठी करसे गंगा लीला.
संभाजी पाटील मराठा श्री गुरुचा बेटा, मराठा श्री गुरुचा बेटा.
केरुदेवी श्री सद्गुरु रायाची माता, रुद्रवीर महाराज किवळेकर सद्गुरुनाथ,
किरवळकर सद्गुरुनाथ. पुत्र फलहर पुणे, पुत्र फलहर पुणे कल्याण झाले उभयत. जय देव जय देव सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा. विश्व उद्धारासाठी जग उद्धारासाठी करसे गंगा दिलेला.
दास बापूजी होऊन या शरण, बापूजी होऊन या शरण, कर जोडून विनंती करतो देही नामदान. आशा वर्षा दुष्ट कल्पना टाकी तोडून, देवा टाकी तोडून, पायापासे जागा द्यावी चुकव जन्म मरण. जय देव जय देव सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा, विश्व उद्धारासाठी
जग उद्धारासाठी करसे गंगा केलेला.
किती तुमचा चमत्कार.
विठाल गुंफेवर चाले नामाचा गजर, आरती गुरु राजा, अवतार तुमचा देवा.
आले परगा आरती गुरुराजा.
ए बारी तुमची केवळ मूर्ती, काय वर्णो मी तीरते, भक्त जन वर्णिताते, गुणानक स्वरूप ते, आरती गुरु राजा.
स्वामी बाळवीर महाराजा, अवतार तुमचा देवा, गाव आहे परगा, आरती गुरुराजा.
देव दिगंबर नाम पालन केले सद्गुरुन, गुरु आदि अन्नदान, चाले रात्र दिन, आराध्य गुरु राजा.
बाळवीर महाराजा अवतार तुझा देवा, गाव आहे हिप्परगा,
आरती गुरु राजा.
हो शिवराज कड कड नाम ज्वाला गे अपार, कोणावर नाही भीड, धन्य गुरुंचा अवतार, आरती गुरु राजा.
स्वामी बाळवीर महाराजा, अवतार तुझा देवा,
बाहेर जाऊ.
गाव आहे हिप्परगा, आरती गुरु राजा.
दासोने गुरु राजा,
दाही दिशा तुमची ध्वजा, भक्तजन करती मोजा, माझा द्यावे मानस पूजा, आरती गुरु राजा.
स्वामी बाळवीर महाराजा, अवतार तुझा देवा, गाव आहे हिप्परगा,
आरती गुरु राजा.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योते, नेते हा प्रकाश उजळल्या ज्योते, गाती भक्त जन आनंद गरजते, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचते. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा,
सकळा जीवाचा साक्षी प्रदीपा, जय देव जय देव.
सर्वागती आनंद सर्वाचे सार, आकार निराकार परामी पर, माया चैतन्य रचला संसार, गेले हा ब्रह्मांड उभारील आकार. जय देव जय देव
जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सकळा देवातार साक्षी प्रदीपा, जय देव जय देव.
कलवितो ब्रह्मा मायेत सकळ, मिते हा प्रपंच जैसे आभाळ, प्रगट संसार भ्रांतीचे पडळ, आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय
जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सकळा जीवातार साक्षी प्रदीपा, जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की, आत्रेय माता की जय. आनंद कपूर चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. गुरु ब्रह्मचारी महाराज की जय. दत्तात्रय महाराज की सब साधु संतन की जय. भारत महाराज की जय.
शिवाजी
सर्ववीर संभाजी महाराज. हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की जय हो.
जय हो.
वटी पसरवणे प्रसाद मागेन देवाशी प्रसाद मागेन स्वामीशी,
मी मोठा पापिया मजला कैसा,
भवसिंधू तारावया अवतरलासी कर्मभूमीशी,
कृपा करीसी दयाळा पतित पावन
माझे अवगुण पाहता त्रिभुवना साकडे.
सर्वांगी पापड झाले चौकडे.
सर्वांगी हातामध्ये पुष्प घ्या सर्वांनी, ज्याच्या त्याच्या जवळचे हातामध्ये पुष्प घ्या.
थोडा अक्षता हातामध्ये घ्या.
पुष्प.
पुष्पांजली
आता.
गरजेव
आता कृपा सिंधू
आणि महिला मंडळी, पुरुष मंडळी, आरत्या सांभाळा.
तुझे
आरत्या लागतील एकूण एकाला. आरत्या सांभाळा सर्वजण.
कैलासे लवलाया भक्तवत्सला झाला ते अमृत भावे तो प्रज्ञानाचा दाता तुझवा पुढे कोण आहे?
भक्तवत्सला चला प्रभू झाला वाक्य स्वभावे.
ब्रह्मज्ञानाचे प्रज्ञानाचे
ब्रह्मज्ञानाचे
श्रीपद पाटील, सर्व नेते मंडळी येत आहे.
आहे प्रसाद वाटता भगवंता
श्रीपद पाटील,
देवा शिलाष्टिका देवा
देवा धरे गुरु
आमदार बंडू पाटील येत आहे.
प्रेमानंदाचा धावा तुझे चरणी माझा माता कंडासावा गाईन तुझे नाम घेईन तुझे नाम अलंकाचा लाड पुरवावा घालीन वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेम आलिंगन आनंद पूजन
घालील भावे वाणी
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव
त्वमेव विद्या गुरु त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देवा.
कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा नामा प्रकृति स्वभाव करोमि यत्नं सकल परस्मै दिगंबराय समर्पयामि.
मा बुद्ध्यात्मना मा प्रकृतभाव करोमि यज्ञं सकल परस्मै दिगंबराय समर्पयामि. तारी तारी दत्ता हो
तारी तारी दत्ता हो स्वयं सद्गुरुनाथा हो दत्ता हो उद्धरी हो
श्री गुरु दत्ता हो उदरी गडमुडांकित हो हरियाराशी गगड्यांत हो तो जननी आम्हा साथ हो तो जगद्गुरु विश्वाचा हो अनंत विनवे सर्वाचा नगरोरधिकं नगरोरधिकं
हो नगरोरधिकं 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 शिवशासन तो शिवशासन तो शिवशासन तो शिवशासन तो इदमेव शिवम् इदमेव शिवम् इदमेव शिवम् इदमेव शिवम् मम शासन तो मम शासन तो मम शासन तो मम शासन तो आनंदम आनंदम करा प्रसन्न ज्ञान स्वरूपं नित्यं
इदमेव चेवम इदमेव चेवम इदमेव चेवम इदमेव चेवम मम शासनतो मम शासनतो मम शासनतो मम शासन. आनंद महानंद करा प्रसन्न ज्ञान स्वरूपम निजबोधं जप योगींद्र
चलो रे सद्गुरु आनंदम केवलं ज्ञानमूर्ते द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यमिमलमचलं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्री सद्गुरुनमामि.
आनंदं परम केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगन सदृशं तत्त्वमस्यादिलक्षणं सर्वधि साक्ष्यभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि.
नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं गुरुप्रति ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुराधे नास्ति परं दैवतं गुरु परं नास्ति तस्मै श्री गुरुभे नमः.
नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरु ब्रह्मा नमो नमः. ज्ञानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुराधे नास्ति परं दैवता गुरु परब्रह्म नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
जयते पुरुषे सदैव यस्तव सर्वा सर्वत्र भक्तविष्टितं पूर्णलितं तस्यै स्वानंदमूर्ति सुविदित सुवाचा सुंदरं प्रेमवाणी प्रेमवाणी भवति भवतारकं कर्मविधि सहितं सकल पाप दैवतं देवदत्तनमामि.
जयते पुरुषे गृहस्थदेशमध्ये स्वतः सिद्ध नित्यं सकल प्रभक्ते वेष्टितं पूर्णलीले सलोचनं रतो तस्य स्वानंदमूर्ते सुवाच्या सुंदरं प्रेम गुण प्रेम भावार्थदाने भवति भवतारकं कर्म विनाशकं सकल पापनाशनं देवदत्त नमामि सद्गुरु महाराज.
सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. समर्थ बाळगीर महाराज की जय. समर्थ.
बाळगीर महाराज की. आता जागेवर सर्वांनी प्रदक्षिणा घालायच्या. यानि तानि पापानि जन्मांतरे कृतानि तानि तानि प्रदक्षिणा विस्मृती प्रदक्षिणा पदे पदे नमस्कार मे आव्हानामि न जानामि न जानामि अर्चनं पूजा चैव मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं ते पूजितं माया देव परिपूर्णः परमेश्वरः अन्यथा शरणं नास्ति तमेव शरणं मम तास्मात् कारुण्यानुभावेन रक्ष रक्ष परमेश्वरः गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव चं अंगतः सुखसंपत्ते पुण्यास्तव दत्तात्रेय दर्शनम सद्गुरु महाराज की जय. या ठिकाणी पोथीला नैवेद्य दाखवला जाईल आणि महाप्रसादाला लगेच सुरुवात केली जाईल. या ठिकाणी मान्यवर श्री
आनंददेव दत्त श्री सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज प्रसन्न संत निवास भूमिपूजन सोहळा श्री तीर्थक्षेत्र राहेर, तालुका नायक तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. श्री सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने समस्त गुरुभक्त मंडळींच्या वतीने श्री सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज यांच्या जीवन चरित्र ग्रंथाचे एक हजार अठ्ठावीस भक्तगणांचे सामूहिक पारायण सांगता या ठिकाणी करण्यात येत आहे.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, कोणी उठू नका जागा, खाली बसा,
त्या निमित्ताने अखंड दत्तनाम पहारा आनंद दत्त महापूजा संत निवास भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे.
बसा बसा, खाली बसा.
या निमित्ताने उपस्थित असलेल्या सर्वच संत महंत भक्तगणांचं या पंचक्रोशीतूनच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आलेल्या सर्व भक्तगणांचं मी पुनश्च एकदा स्वागत करतो. श्री श्री एक हजार आठ अष्टकौशल्य सन्मानित महंत नारायणगिरीजी गुरु बाळगीर महाराज व श्री संत रुद्रगीर गुरु दयाळगीर महाराज मठ संस्थान किवळा यांच्या वतीनं आपल्या सर्व भाविक भक्तांचं मी पुनश्च एकदा स्वागत करतो. आणि या कार्यक्रमासाठी खास नांदेड लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय प्राध्यापक रवींद्र चव्हाण साहेब यांची या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे, त्यांचंही या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. तसेच भाविक भक्तांना विनंती आहे की आपण कृपया मंचावरती तसेच या सोहळ्यासाठी जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती सन्माननीय संजयजी बेळगे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचंही मी श्री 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 एक हजार आठ अष्टकौशल्य सन्मानित महंत नारायणगिरीजी गुरु बाळगीर महाराज व श्री संत रुद्रगीर गुरु दयागीर महाराज यांच्या वतीनं मी स्वागत करतो. तसेच या ठिकाणी सन्माननीय खासदार महोदयांचा सत्कार आणि सन्मान करण्यासाठी मी श्री एकशे आठ महंत श्यामगिरी गुरु ऋषिगीर महाराज मठ संस्थान हरवळ यांना अशी विनंती करतो की आपण सन्माननीय खासदार महोदयांचा या ठिकाणी सत्कार करावा, त्यांचा सन्मान करावा.
नांदेड लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सन्माननीय प्राध्यापक रवींद्र चव्हाण साहेब यांचा यथोचित सत्कार आणि सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. प्राध्यापक रवींद्र चव्हाण साहेब, खासदार नांदेड लोकसभा मतदारसंघ यांचा यथोचित सत्कार आणि सन्मान श्री एकशे आठ महंत श्यामगीर गुरु ऋषीगीर महाराज मठ संस्थान हरवळ यांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. मी सन्माननीय खासदार साहेबांना अशी विनंती करतो की आपण हा हृदयस्थ असा सत्कार या ठिकाणी स्वीकारावा. सन्माननीय खासदार महोदयांचा या ठिकाणी यथोचित सत्कार आणि सन्मान श्री एकशे आठ महंत श्यामगीर गुरु ऋषीगीर महाराज यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. शाल, श्रीफळ आणि सद्गुरू सद्गुरू श्री बाळगीर महाराज यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी प्रतिमा देऊन त्यांचा यथोचित सत्कार आणि सन्मान या ठिकाणी होत आहे. सत्कार आपला करण्यास हर्ष मज वाटतो, आनंदित झाल्या दाही दिशा हृदयी स्नेह दाटतो, असा हा हृदयस्थ सत्कार माननीय खासदार महोदयांचा या ठिकाणी होत आहे. यानंतर जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती सन्माननीय संजयजी बेळगे साहेब यांचाही यथोचित सत्कार सन्मान करण्यासाठी मी श्यामगीर महाराज यांना अशी विनंती करतो की त्यांनी सन्माननीय संजय बेळगे साहेबांचा या ठिकाणी यथोचित सत्कार आणि सन्मान या ठिकाणी करावा. त्यांच्या समेत उपस्थित सर्वांचंच मी या ठिकाणी श्री श्री एक एक हजार आठ अष्टकौशल्य सन्मानित महंत नारायण गिरीजी गुरु बाळगीर महाराज व संत श्री रुद्रगीर गुरु दयाळगीर महाराज यांच्या वतीनं मी स्वागत करतो. तसेच या कार्यक्रमाला एन एस चे जिल्हाध्यक्ष सुरेश पाटील शिंदे हेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो. तसेच सन्माननीय गणेश पाटील कोकाटे हेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी यथोचित स्वागत सन्मान करतो. या ठिकाणी मी माननीय खासदार साहेबांना अशी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. सन्माननीय प्राध्यापक रवींद्र चव्हाण साहेब.
आज संत बाळगीर महाराज यांची जन्मभूमी म्हणून प्रसिद्ध असलेलं श्री क्षेत्र राहेर आज संत निवासचं भूमिपूजन सोहळा आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले परमपूज्य सिद्धधर्म शिरोमणी गोवत्स श्री बालयोगी वेंकटस्वामी महाराज, दत्त मंदिर मठ संस्थान पिंपळगाव आणि आज ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं असे श्री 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 एक हजार आठ अष्टकौशल्य सन्मानित महंत नारायणगिरी गुरु बाळगीर महाराज, मठ संस्थान वडगुंफा माहूरगड व गाडीपुरा नांदेड आणि श्री संत रुद्रगिरी गुरु दयाळगिरी महाराज मठ संस्थान किवळा या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व महंत संत, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे नांदेड जिल्हा परिषदचे माजी शिक्षण सभापती संजयजी बेळगे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मामा दत्ताहरी पाटील चोळाकेकर, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे नागेलीकरजी मामा आणि सर्व सन्माननीय मंच, या परिसरातील या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व भक्त मंडळी, उपस्थित माता भगिनी, आज खरोखरच एक सोन्याचा दिवस म्हणून उगवलेला आहे. आम्ही लहानपणापासून या परि-, परिसरामध्ये येतो जातो आणि बघत होतो आणि जी बाळगीर महाराजांची जन्मभूमी आहे त्या जन्मभूमीची कुठेतरी सुधारणा झाली पाहिजे, जन्मभूमी विकसित झाली पाहिजे. मागे आपल्या या बा-, बाळगीर महाराजांच्या सगळं, सगळं सर्व भक्त जनांनी आणि या राहेर आणि परिसराच्या जनांनी सर्वांनी मिळून या ठिकाणी एक मोठं मंदिर निर्माण करण्याचा मनोदय व्यक्त केला आणि ते या ठिकाणी पूर्णत्वास या ठिकाणी येत आहे, आपल्याला पाहावयास मिळत आहे. पण श्री क्षेत्र राहेर हे एक कर्मभूमी असणारी गाव आज नांदेड जिल्ह्याच्या नकाशावर, महाराष्ट्राच्या नकाशावर त्या ठिकाणी अधोरेखित झालेली आहे. आज आपण बघू शकतो की या ठिकाणी बागेश्वर धामचे धीरेंद्र शास्त्री बाबा यांच्या वाणीतून आठ दिवस शिवपुराणचं आयोजन सर्व हिंदू जनजागृती मंडळातर्फे दोन हजार अठ्ठावीस या काळामध्ये होणार आहे. आता दोन हजार अठ्ठावीस बघता बघता हे दोन हजार पंचवीस वर्ष संपत आहे. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस म्हणजे दोन दोन वर्ष आपल्या हातात या ठिकाणी राहिलेले आहेत. आणि दोन हजार अठ्ठावीसचा हा महायज्ञ मोठा सोहळा आपल्या या परिसराला एक ईश्वररूपी देणगी या सोहळ्याच्या निमित्तानं मिळणार आहे. म्हणून मला आपल्याला सर्वांना भक्तजनांना विनंती करायचं आहे की संत बाळगीर महाराजांच्या रूपाने आपल्याला नांदेड जिल्ह्यामध्ये एक मोठा संत होऊन गेलेला आहे. त्या संताचं नामस्मरण, तर संताची जी नाम आपल्याला नाव पूर्ण नाम नांदेड जिल्ह्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी नेण्याचा एक संकल्प आमच्या इथल्या सर्व भक्त मंडळींनी केलेला आहे. गुरुवर्य, मी आपल्याला आश्वासन देतो की इथला एक लोकप्रतिनिधी म्हणून आणि महाराजांचा एक भक्त म्हणून माझे आजोबा कैलासवासी बळवंतरावजी चव्हाण, स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण हे दोघेही महाराजांचे मोठे भक्त होते आणि त्यांच्या पश्चात त्यांचा वारसा या ठिकाणी मला मिळालेला आहे. आणि जे काही जेवढं काही माझ्यानं करता येईल, माझा काही जेवढ्यात जास्तीत जास्त वाटा या दोन हजार अठ्ठावीसच्या समारोपाला या मंदिराला जेवढं काही देता येईल माझ्या वतीने मी देण्याचा प्रयत्न करीत आहे. आज आपण बघतो की बाळगीर महाराजाच्या रूपाने आपला जो संत आहे त्याचं स्मरण करण्यासाठी आपल्याला आता ज्येष्ठ मंडळीने तर या इथपर्यंत आणलेलं आहे, पण मला इथं बसलेल्या आमच्या सर्व युवा मंडळीला आवाहन करायचं आहे की आपण जे कार्य करतो ते ईश्वर कोणातरी रूपाने आपल्याला परतफेड या ठिकाणी करत असतो, कोणातरी रूपाने आपल्याला परतफेड करते. आपण कार्य करत राहावं, पण आपल्याला मनात काहीतरी मिळेल या हेतूने जर आपण कार्य केलं तर ते कार्याची फलश्रुती आपल्याला कधी मिळत नसते. निसंकोचपणे निसंकोचपणे कोणत्याही मनात हावभाव न ठेवता जर आपण कार्य केलं तर निश्वर निश्चितच ईश्वर कोण्यातरी रूपाने आपल्याला ती परतफेड केल्याशिवाय राहत नाही, हे मला या ठिकाणी वेळोवेळी अनुभवही आलेला आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आपली जी संत आहेत बाळगीरजी महाराज यांचं नामस्मरण जर नाव आपल्याला पुढच्या शंभर वर्ष अजमर या ठिकाणी ठेवायचं असेल तर आपण एक मोठा सोहळा दोन हजार अठ्ठावीसला जी काही आपल्याला या ठिकाणी जास्तीत जास्त करता येईल एक चांगला सोहळा जर आपण केला तर निश्चितच मी म्हणल्याप्रमाणे महाराष्ट्रातच काय पूर्ण देशामध्ये संत बाळगीर महाराजांचं नाव आपल्याला या मेळाव्याच्या माध्यमातून नेता येईल. म्हणून मी आपल्याला आवाहन करतो की दोन हजार अठ्ठावीसचा हा मोठा सोहळा आपल्याला सर्वांच्या शक्तीनिशी, ताकदीनिशी आणि सर्वांच्या सहकार्याने हे प-, पूर्ण करून दाखवायचं आहे, एवढंच या ठिकाणी व-, हे करतो. आणि अच्छा, माझ्याकडून या ठिकाणी महाराजांनी एक अन्नछत्र या ठिकाणी उभारावं अशी मागणी माझ्याकडे केलेली आहे. निश्चितच मी अन्नछत्रासाठी स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण यांच्या स्मरणार्थामध्ये माझ्या निधीमधून पंचवीस लाख रुपये अन्नछत्र उभारण्यासाठी या ठिकाणी देतो. आणखी जर त्याला त्याच्यामध्ये काही भर टाकायची असेल तर त्याच्यामध्ये आपण मिळून टाकू, काळजी करू नका. पहिला टप्पा पंचवीस लाखाचा घ्या, तरी त्याला जोडून मी देईल ना, काळजी करू नका. कारण मी आता म्हणल्याप्रमाणे आपण हावभाव न ठेवता आपण कार्य केलं पाहिजे. आणि महाराजांची जर आणि तीन वर्ष वेळ आहे त्याच्यामध्ये आपण पंचवीस पंचवीस वाढ करत जाऊ, काळजी करू नका.
धन्यवाद सर. आजपर्यंत तर आपलं सहकार्य आम्हाला लाभलेलंच आहे, पण इथून पुढेही आपलं सहकार्य आम्हाला लाभेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या महाराष्ट्रातून आलेल्या सर्व भाविक भक्तांकडून आपल्याला एक अजून एक विनंती आहे, कारण की या तीर्थक्षेत्राचा आपण तीर्थक्षेत्र विकासामध्ये समावेश करावा अशीही भाविक भक्ताकडून आपल्याला विनंती आहे. आणि आम्हाला नक्कीच आशा आहे की आपण ही सुद्धा आमची मागणी या ठिकाणी पूर्ण कराल. धन्यवाद साहेब. श्री सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की, श्री सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की. धन्यवाद साहेब, आपण आपला अमूल्य वेळ खर्च करून आपण या ठिकाणी आलात, आमच्या विनंतीला मान देऊन त्याबद्दल मी श्री श्री एक हजार आठ अष्टकौशल्य सन्मानित महंत नारायणगिरीजी गुरु बाळगीर महाराज यांच्या वतीनं मी आपला आभार व्यक्त करतो.
जमलेल्या सर्व भक्त मंडळींना व माता भगिनींना सूचना आहे, जेवण केल्यानंतर कोणीही घराकडे जाऊ नका. तुम्हाला पूर्वी सुद्धा कल्पना केली होती.